महाराणी येसूबाई मराठेशाहीतील एक त्यागमूर्ती, पतीची निर्घृण हत्या झालेली असताना स्वतःच्या मुलाला शाहूला राज्यावर बसवता राजाराम महाराजांचं मंचकारोहण करणारी, त्यांना आणि अन्य महत्त्वाच्या लोकांना रायगडावरून अन्यत्र रवाना करून स्वतः रायगड लढविणारी, मुघल वरचढ होत आहेत हे पाहिल्यावर स्वतःच्या, शाहूराजांच्या आणि स्वतः बरोबरच्या अन्य लोकांच्या सुरक्षिततेची हमी मिळवून मग मुघलांना शरण जाणारी, औरंगजेबासमोर राजाराम महाराजांची निंदा करून आतून मात्र पत्रव्यवहाराद्वारे राजाराम महाराजांच्या संपर्कात राहणारी, औरंगजेबाच्या कैदेतही स्वाभिमान सोडणारी, त्या कैदेतही शाहू महाराजांवर हिंदुत्वाचे आणि राजधर्माचे संस्कार करणारी, शाहूराजांच्या सुटकेनंतर काही वर्षांनी सुटका झाल्यावर शाहूराजांच्या राज्यकारभारात ढवळाढवळ न करता योग्य सल्ला देणारी, संभाजीराजांच्या हत्येनंतर मराठ्यांमध्ये फूट पडू नये आणि स्वराज्याचं रक्षण व्हावं म्हणून त्याग करणाऱ्या मुत्सद्दी महाराणी येसुबाईंची धगधगती जीवनगाथा. क्रमशः हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. जय शिवराय.